नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
गेली पंधरा वर्ष संजयनगर व परिसरातील बहुजन समाजातील मुलांना शिकवणाऱ्या विना अनुदानित शाळेतून इलाही बारुदवाले यांनी उत्कृष्ट निकालातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास केला आहे. शैक्षणिक गुणवत्ता आणि स्नेहसंमेलन म्हणजे संस्था, शाळा, व्यवस्थापक, शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या मेहनतीच्या फलिताची कमाई असते. भाग्योदय विद्या मंदिरातून माध्यमातून रचनात्मक कार्य सुरू आहे. मुलांनी खूप शिकावं, आईवडिलांचं नाव करावं. संघर्षाशिवाय यश मिळत नाही. आव्हानांना सामोरं जाण्याचं धैर्य बाळगा. येणारा काळ कृत्रिम बुद्धिमत्तेचा आहे, तो शिकून घ्या. संघर्षाशिवाय यश मिळणार नाही. आव्हानांना भिडण्याची ताकद मिळवा. प्रयत्नातील सातत्य यशाकडे नेते. अडचणीवर मात करून मिळालेलं यश खरा आनंद देते. कितीही मोठे व्हा, शाळेला, आईवडिलांना विसरू नका, असे मौलिक उद्गार पृथ्वीराज पाटील यांनी काढले. भाग्योदय विद्यामंदिराच्या डेक्कन हॉलमध्ये आयोजित स्नेहसंमेलनात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष इलाही बारुदवाले होते. स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थ्यांचा उत्सव असतो. यातून मुलांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळून भविष्यातील कलाकार घडतात, असे सांगून पृथ्वीराज यांनी विविध गुणदर्शनात भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी इलाही बारुदवाले म्हणाले, पृथ्वीराज बाबा पाटील हे गोरगरीब बहुजन समाजातील मुलांच्या शिक्षणासाठी मदत करतात. आमच्या शाळेला त्यांची खूप मदत झाली आहे आणि त्यांनी शाळेला संगणक संच देण्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे मुलांना खूप फायदा होईल. यावेळी विद्यार्थ्यांचा बहारदार विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम झाला. स्वागत आणि प्रास्ताविकात सईदा बारुदवाले यांनी शाळेच्या कार्याचा आढावा घेतला, तर वाघमोडे आणि लांडगे मॅडम यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. आणि यावेळी हनुमान साबळे, सिकंदर बावा, बसवराज चांदकवठे, ज्ञानू डोंबाळे, राजाराम जाधव, इम्रान समीर आणि अमीर बारुदवाले, स्कूल कमिटी सदस्य, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.